आदरपूर्वक प्रदान करणार आहोत. त्या मानपत्राचं वाचन करतो आहे. श्री अशोक दत्तात्रय कुलकर्णी, मुक्काम पोस्ट कडेगाव, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली यांना नादब्रह्म संगीत गुरुकुल कोल्हापूर स्थित विशेष संगीत परिवारामार्फत संगीत क्षेत्रातील अतुलनीय कामगिरीबद्दल जीवन गौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येत आहे. त्यांना तुकाराम बुवा कडेगावकर, नामदेव मेस्त्री मुंबई, नूतन गंधर्व अप्पासाहेब देशपांडे व डॉक्टर सुधाकर मराठे यांचे सांगीतिक मार्गदर्शन लाभले. गेली 40 वर्षे त्यांनी श्री दत्त संगीत विद्यालय या विद्यालयामार्फत अनेक विद्यार्थ्यांना संगीत ज्ञानाचे धडे देऊन उपकृत केले आहे. सुमारे 150च्या वर संगीत विशारद, 10 ते 15 संगीत अलंकार व संगीत MAच्या विद्यार्थ्यांना त्यांनी मार्गदर्शन केले आहे. गांधर्व महाविद्यालयाचे ते सन्माननीय परीक्षक आहेत. त्यांना छोटा गंधर्व पुरस्कार कोरेगाव, संस्कार भारती पुरस्कार कराड, उस्ताद आमिर खां साहेबांचे शिष्योत्तम पंडित रघुनाथ बुवा थोरात यांच्या नावे दिला जाणारा कला तपस्वी पुरस्कार इतके पुरस्कार आज अखेर लाभले आहेत. अनेक शहरांमधून आपली गायन सेवा त्यांनी प्रस्तुत केली आहे. अनेक विद्यार्थ्यांना घरी ठेवून घेऊन गुरुकुल पद्धतीनुसार विद्यादानाचे कार्य त्यांनी केले आहे. आपल्या संगीत विद्यालयामार्फत वार्षिक संगीत महोत्सवाचे ते आयोजन करतात. खेडोपाडी संगीत विद्यादानाचे महत्कार्य केलेल्या या कला साधकास नाद ब्रह्म जीवन गौरव पुरस्कार देऊन गौरविताना आमचा ऊर भरून येत आहे. त्यांना उत्तम आरोग्यदायी जीवन लाभावे आणि त्यांचे कार्य असेच पुढे चालू राहावे, उत्तरोत्तर बहरावे यासाठी ईश्वरचरणी प्रार्थना करीत आहोत. नादब्रह्म परिवार कोल्हापूर. जोरदार टाळ्यांनी आपण माननीय अशोक कुलकर्णी यांना हा पुरस्कार आपणा सर्वांच्या उपस्थितीमध्ये वितरित करत आहोत. माननीय परमपूज्य स्वामीजी यांना विनंती करतो की आपण आपल्या शुभ हस्ते माननीय अशोक कुलकर्णी यांना हा पुरस्कार प्रदान करावा. नादब्रह्म गौरव पुरस्कार 2025. धन्यवाद. गायन समाज देवल क्लबचे अध्यक्ष माननीय VB Patil sir या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांना मी मंचावर येण्याची विनंती करतो. यानंतर नादब्रह्म गौरव पुरस्कार सत्कार मूर्ती माननीय अशोक कुलकर्णी यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात येतोय. संगीत क्षेत्रातील अतुलनीय कामगिरीबद्दल आणि अविरतपणे अखंड संगीत क्षेत्राला सेवा दिल्याबद्दल त्यांचा नादब्रह्म गौरव पुरस्कार 2025 हा देऊन सन्मान करण्यात येतोय. यानंतर आपले